सध्या राज्यात लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. अशातच अनेक नेते कार्यकर्ते प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीतून काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेव खिरसान हे मैदानात आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी चिमूर विधानसभा क्षेत्रात डॉक्टर सतीश वारजूरकर, गजानन बुटके हे प्रत्येक गावात गाठीभेटी देत बूथ अध्यक्ष कार्यकर्ता बैठक घेत भाजपा मोदी सरकारने गेल्या दहा शेतकरी शेतमजूर सामान्य माणसाला किती त्रास देण्यात काम केलं आहे हे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवत आहेत. प्रचारादरम्यान नेरी येथे बूथ अध्यक्ष कार्यकर्ता बैठक आयोजित केली होती. या दरम्यान वडसी मसल्ली येथील तरुण युवकांचा काँग्रेसमध्ये प्रवेश घेत काँग्रेसचे अनेक पदाधिकारी यांनी भाजपाचा समाचारच घेतला. गेल्या दहा वर्षापासून चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रात भाजपाने खासदार अशोक नेते आहेत आणि त्यांनी खासदार निधीतून चिमूर विधानसभा क्षेत्रात एकंदरीत काम केलं असेल तर दाखवा आणि बक्षिसे घेऊन जा असं म्हणत भर सभेत खासदारांची खिल्ली उडवली. एवढेच नव्हे तर आपण दहा वर्षात चिमूर विधानसभा क्षेत्रात खासदार अशोक नेते यांनी लोकसभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर एक तरी शब्दाला बोलताना आपण पाहिलं का, किंवा चिमूर विधानसभा क्षेत्रात सुद्धा नेते यांना आपण पाहिलं का, असा प्रश्न वाजूरकर यांनी मतदारांनाच विचारला. पाहूयात. Praveen Waghe, Star Maharashtra News, Chimur.